फक्त एकसष्ट हजार हो
फक्त एकसष्ट. बरं. चला करा व्यवहार करा.
दोघं रामश्याम आहे दादा ते धरणगावून आलेले
बरं धरणगावहून आलेले आहेत.
अहो दादा शेहेचाळीस ला पन्नास ला असं वासर भेटल्यावर हो ठोका ना शेत पण एवढं गुडगावर चालत नाही मोठे भाऊ
पाड्या तिकडे जाऊ दे उद्या देते नाही
एवढा पाहिजे.
कस काय होतील सांगा ना.
त्याच्या समजायलेच मी ते भाऊले समजत मध्ये पाडचे हा जाऊ दे रे छोटो भाऊ तू नाव माझं गेलं ना लोक
समजायला म्हणजे माले समजारा तेचले नका समजारा दादा पन्नास हजार म्हणता येते आपण एकसष्ट हजार बोललोय.
पन्नास हजार म्हणताय बरं.
विषय कला
बर.
चालेल.
मोबाईल
एकसठ पन्नास
चला सलमान सेठची एंट्री झालेली करा हो सेठ काहीतरी करा.
सलमान शेटची एंट्री झालेली आहे पन्नास हजार म्हणताय धरणगावचे दोघंही वासर चांगले आहे.
हां. बरं. धरणगावचे. बरं.
फक्त बाजार नसल्यामुळे
बर शेठ
हां.
आज पाच हजारांना कमी आहे वासर हो शंभर टक्के दादा
पाच हजारांनी कमी आहे. बरं. बरं बरं.
आमना जीवान व्हिडिओ रे
मग येत आहे ना व्हिडिओमध्ये.
नाव सांगा दादा तुम्हाला
नाव सांगा तुमचं.
तुम्ही पन्नास ले मागत का
हा ना कोण आहे घेणार कोण आहे या पुढे या दादा.
या पुढे आता मी
बरं या पुढे या.
तुमचं नाव सांगा
प्रकाश विठ्ठल महाजन धरणगाव
बरं बरं.
प्रकाश विठ्ठल
विठ्ठल महाजन धरंगाव
महाजन धरणगाव.
महाजन ते धरणगावून आलेले
धरणगावचे
बरं बरं.
पन्नास ला मागताय आपण एकसष्ट हजार बोललोय आपल्याला
बरं.
शेठ हिशोबाने सांगा त्यांना बी खर्च आहे चला जाऊ द्या बोला बरं हिशोबाने तुम्ही फिरून बोला
मनापासून हा बर बोला बरं दादा दादा नाही लय औषध नाहीये, फक्त द्यावा ना मनपासून. हा.
फिरून बोला शेठ तुम्ही बी फिरून बोला गेलेत ना नावावर
हा एकसष्ट हजार सांगितले, साठ हजार.
एक साठ पंचावन्न नको करू द्यायच्या जाय त्यांना बी अपमान नाही
बरं या बावन्न हजारले गोरा टोकी द्या जा.
नाही दादा
बोललो बस
जा.
बावन्न आणि पंचावन्न असा
टोकी द्या
तिसरा माणसा बी अपमान नाही आपला
वासर नाही येत दादा वासरं बी येत ना दादा.
जा
वासरं बी येत ना वासरं बी रामश्याम येत ना
तिसरा माणसा बी अपमान नाही.
आपली समजी राहणार
पुरा बाजार मध्ये येत ना दादा, कोणी देत नाही ना पन्नासले आणि बावन्नले फक्त आज बाजार नसल्यामुळे नाही तर या पाच सहा बी वासरं नाही येत ना हा.
तिकडे घ्या.
हो शेठ द्या
या पुढे या दादा.
छोटू सेठ, छोटू सेठ. दोन दोन नाही दोन दोन नाही थांब, थांबा, थांबा, दोन मिनिट
त्यांना बोलू दे बेटा त्यांना बोलू दे बेटा इथं दलाल आम्हाला नाही भाऊ.
बरं बरं.
इथं दलाल राहिल्यावर इथे पाच साठ हजारला बी विकले असते
बरं बरं.
छोटू सेठ एकच शब्द बोलत पटीचा हा म्हणतो दोन पटीत देतो काय म्हणू हे पंचावन्न असेल तर बस नाही बिलकुल नाही
बर बर असं बरं साठ हजार बरं जा दिले मला पाठवून
चला द्या हो सेठ.
माल बी चांगला आहे
पंचावन्न हजार आय,
पंचावन्न नाही गाडी
वस्तू बी चांगली
पंचावन्न हजार दादा उभं राहा पुढे उभं राहा महाजन दादा इकडे
या या इकडे या उभे राहा.
महाजन दादा
या, पुढे या पुढे या उभं राहा
चला महाजन दादा या हो
नाव सांगा होय नाव सांगा दादा
या इकडे या.
नाव सांगा महाजन दादा तुम्हाला
तुमचं नाव सांगा.
या या इकडे या.
नाव सांगा
नाव सांगा.
प्रकाश विठ्ठल महाजन धरणगाव.
प्रकाश विठ्ठल महाजन हे धरणगावून आलेले दादांचा शब्द होता दादा तुमचं नाव सांगा
बरं. हम्म.
बापू तुकाराम मराठे
बापू तुकाराम मराठे
मराठे. बरं बरं.
धरणगाव
यांच्या हस्ते दिलेले धरणगाव हे फक्त पंचावन्न एकसष्ट हजाराचे पाच हजार डिस्काउंट दिलेले आहे आपण हे पंचावन्न हजार रुपयाला दिलेले आहे.
बरं बरं. बरं बरं. पंचा पंचावन्न हजारला दिलेल.
दादा मान्य आहे दादा मान्य आहे जा दिल्या घरी सुखी राहा द्या
हो बिलकुल बंद.
चला बांधा.
पैसे द्या.
सक्रांतमुळे बाजार नसल्यामुळे फक्त आपण एकाहत्तर हजार रुपयाला दिलेले
हो. एकाहत्तर हजाराला.
एकाहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे तुमचा
फक्त चार चार दात वासर आहे
हो.
बर
एकाहत्तर हजार रुपयाला शेतकरीला खुश केलेलं आहे आपण साकूरच्या इथे घेणारे
बरं हां
हो.
बहात्तर हजाराचा व्यवहार होता
हम्म.
बरोबर.
पण त्यांना आपण हजार रुपये अजून डिस्काउंट दिलेलं आहे
हम्म.
हो.
एकाहत्तर हजार रुपयाला दिलेले आहे. दादा नाव सांगा तुमचं
बरं
दत्तू महारू कदम
दत्तू महारू कदम राहणार साकूर
दत्तू महारू कदम हे साकूर तालुका
मालेगाव
मालेगाव बरं
मालेगाव जिल्हा नाशिक दादा तुमचं नाव सांगा
भास्कर सुदाम चव्हाण लुल
भास्कर सुदाम चव्हाण गावाचं नाव
लुल्ले लुल्ले
लुले लुले लुले
दुल्ले कुठं आलंय वनपट टिंगरी दुल्ले यांनीच वासरं घेतलेले वाटतं मला
वन पट्टिंग वन पट्टी
हा हा.
यांनीच घेतलेले हे तुमचे नातेवाईक आहे का दादा
गैर कटिंग नाव आहे भाऊ
ते साले
अच्छा साले पाहुणे
हो.
बरं
त्यांनी दुल्ल्याला चाललेले वनपट तालुका मालेगाव जिल्हा नाशिक हे तुमचं नाव सांगा
असं आहे का?
महेश सुरेश मगर
महेश सुरेश मगर.
महेश सुरेश मगर हे साकूर का
ठाकूर.
साकूर.
हे साकूर आलेले त्यांना मनापासून आपण वासरं दिलेले एकाहत्तर हजार रुपयाला
हम्म.
बरोबर.
दादा मान्य आहे तुम्हाला
एकाहत्तर हजारला.
हो मान्य
मान्य आहे दादा जा दिल्या घरी सुखी राहा. जा, दिले. मागून व्हिडिओ काढा त्यांचा दादा
बरं
या.
तो व्हिडिओ मागून व्हिडिओ काढा
घ्या ना सोडा ना अशी घ्या ना पुढं घ्या.
यांचा व्हिडिओ झालेला आहे का
करा आपली दावणीची सुरुवात करा आणि दावणीमध्ये आज किती बैल आणले होते तुम्ही पंचेचाळीस वासरं होते किती गेले
आज आपल्याकडे पंचेचाळीस वासरं होते दादा
या सगळ्यांचा व्हिडिओ घ्या पाठी दाखव इकडं.
आता सकाळपासून
आता अठरा एकोणावीस विकले दादा
बरं अठरा एकोणावीस विकलेले आहेत.
हे चार चार जाते त्यांचे सांगायला आपण पंच्याण्णव नव्वद सांगतो फक्त एक्क्याऐंशी ला द्यायचे आपल्याला.
हे चार चार दहा ते सांगायला पंच्याण्णव नव्वद सांगता फक्त एक्क्याऐंशी हजारला देऊन टाकायचे बरं अजून पाच हजार पंच्याहत्तरला देऊन टाकणार
अजून पाच हजार डिस्काउंट पंच्याहत्तरला देऊन टाकू हा गाड्याला वकराला चालू आहे.
पंच्याहत्तरला द्यायचे आपल्याला हे.
बरं
गाडी वखरायला चालू आहे ते. ये वाले.
हे चार चार जाते
हे
चार चार दाती आहे.
त्यांचे सांगायला पंच्याण्णव नव्वद आहे हे
चार चार दहा पंच्याण्णव नव्वद
पंच्याण्णव नव्वद आहे.
एक्क्याऐंशीला फायनल देऊन टाकू
बरं
बरोबर.
हो चार चार जाते
चार चार दाती
बरं
चांगलं मारायचं एक फोडून म्हणले तर एक बी देऊ शकतो आपण
आहे. एक नंबर क्वालिटी. ये वाले.
बरं हा
एक पण सिंगल.
शेतकरी जर म्हणले आपल्याला
हजार हं,
बरोबर.
तर शेत एक फोडून पाहिजे आपल्याला
ही एक द्या बुवा फोडून हं.
हा हा.
आपण हा एक फोडून पण देऊ शकतो
बरं
फोडून पण देऊ शकतो आपण. हे जोडीचे?
त्यांचे सांगायला एकाहत्तर आहे
ही
हा.
सांगायला एकाहत्तर फक्त पासष्ट हजारला
ते फक्त पासष्टला देऊ आपण हो चार चार जाते
पासष्टला.
बरं हे पण चार चार जाते
बरोबर.
हा फक्त
इकडची
हे वाले?
ही सकरात मुळे आपण ही बी पासष्ट हजाराची आहे, जाऊ द्या
हे हे बी
हे पासष्टला देऊन टाकायचे
हे दोन दोन जाते
पासष्टला दोन दोन दात
दोन दोन दाती फक्त हे.
हो हे बी पासष्टला देऊन टाकू.
बरं बरं
पासष्टला देऊन टाकायचे. हे वाले?
हे आणि एक्क्याऐंशी हजार सांगायचे फक्त एकाहत्तरला
बरोबर.
एक्क्याऐंशी हजार
देऊ आपण हो चार चार जाते गाड्या वखराला चालू आहे
एकाहत्तरला द्यायचे फक्त. एक्याऐंशी सांगायचे त्यांचे. चार
चालू आहे
दोघं वासरं चांगले
चार दात गाडी वक्कर चालू.
बरं
एक नंबर क्वालिटी.
हा एक सिंगल आहे
हं.
सिंगल आहे का एक नंबरचा?
हा हा पंचवीस हजाराचा आहे फक्त.
काय? पंचवीस हजाराचा. आणि जोडी बाजूची?
पंचवीस हजाराचं आहे
ही जोडी आपण सांगायला पासष्ट सत्तर आहे
बरोबर.
बरं
फक्त एकसष्टला देऊ ही जोडी हे आधार आहे
एक सतरा. कसे दाताला आहे? दोन दोन आहे का? आदात आहे का?
आदत आहेत इकडची
दोघं आधार हे बी एकसष्ट हजाराची आहे. फायनल दोघं
एकसष्ट हजाराची फायनल
एकसष्ट हजार.
आधार आहे
दोघे आदत आहे एकसष्ट हजार.
बरोबर हं.
एकसष्ट हजार फायनल
बरोबर. शेठ आपलं नाव नंबर सांगा बरं.
चला नाव नंबर सांगा
माझं नाव कैफ खान चाळीसगाव नम मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सोळा ब्याण्णव सोळा.
बरोबर. शेतकरी बांधून आपल्याला संपूर्ण व्यवहार एक नंबर मित्रांनो.
जर तुम्हाला कुठलीही जोड आवडत असेल मित्रांनो तर तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधू शकता. छोटू शेठ यांचे चिरंजीव होते ते आणि पूर्ण छोटू शेठ यांची दावण आहे मित्रांनो चाळीसगावमध्ये. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैल मी दाखवलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केव्हा पण या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता मित्रांनो.